नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूयात आजच्या काही ठळक बातम्या. शासकीय कार्यालयात व्हिडिओ शूटिंग करण्याचे अधिकार आणि कायदे. शासकीय कार्यालये म्हणजे सार्वजनिक प्राधिकरणे ही प्रतिबंधित क्षेत्र नसून पब्लिक प्लेस आहेत. त्यामुळे कोणीही या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करू शकते, असे बॉम्बे हायकोर्टाच्या आदेशानुसार स्पष्ट झाले आहे. त्यातील काही महत्त्वाचे मुद्दे. मुद्दा क्रमांक 1, लोकसेवक आणि जनता. अधिकारी हे लोकसेवक असतात आणि नागरिक म्हणजे त्यांचे मालक. त्यामुळे लोकांनी शासकीय कार्यालयात व्हिडिओ शूटिंग करणे योग्य आहे, असे न्यायालयाने म्हटले आहे. मुद्दा क्रमांक 2, शूटिंग रोखण्याचे अधिकार. अनेक वेळा अधिकारी, विशेषतः महिला लोकसेवक, विनापरवानगी शूटिंग केल्याबद्दल कारवाईचा दम देतात, परंतु त्यासाठी त्यांनी शासकीय कार्यालय हे प्रतिबंधित क्षेत्र असल्याचे प्रमाण पुरावे दाखवणे आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक 3, बॉम्बे हायकोर्ट ऑर्डर्स. सात्विक बांगरे विरुद्ध महाराष्ट्र शासन. शासकीय कार्यालयात विनापरवानगी शूटिंग केल्याबद्दल FIR दाखल झाली होती. मात्र न्यायालयाने स्पष्ट केले की संबंधित कार्यालय प्रतिबंधित क्षेत्र नसल्याने FIR अमान्य ठरते. मुद्दा क्रमांक 4, ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट 1923. या कायद्यातील कलम 3 अंतर्गत फक्त प्रतिबंधित क्षेत्रातच शूटिंगवर बंदी असते, परंतु शासकीय कार्यालयातल्या कोणत्या भागाला हा नियम लागू होतो हे स्पष्ट करणे आवश्यक आहे. लोकसेवकांशी संवाद साधताना लोकसेवकांनी लिंगभेद करता येत नाही. त्यांना आपली जबाबदारी पार पाडणे आवश्यक आहे. जर अधिकारी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याने हायकोर्टाच्या आदेशाचे पालन केले नाही, तर संबंधित अधिकाऱ्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई होऊ शकते. अशाच प्रकारे शासकीय अधिकारी काही नागरिकांना व्हिडिओ रेकॉर्डिंगबद्दल बोलत असते वेळी नागरिकाने दिलेली प्रत्युत्तर जाणून घेऊयात व्हिडिओमार्फत. अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मला एक सांग, तू माझी लेखी परवानगी घेतली रेकॉर्डिंगची?
असं मला GR किंवा आदेश सांगा, दाखवा मला की परवानगी घेतली पाहिजे.
अविश्वास दाखवता यंत्रणेवर.
ऐका ना. तुम्ही त्याचा GR सांगा साहेब. हो साहेब, कुणी सांगितलं? GR सांगा मला, दाखवा. GR द्या, द्या GR द्या, करा कारवाई, चला. शूटिंग काढली म्हणून तुम्ही कारवाई करताना करा कारवाई, चला.
जी पद्धत आहे ना, पहिल्यांदा माझ्याकडे
तुमची शूटिंग साहेब ऐका, मी एंट्री करताना शूटिंग जाईपर्यंत शूटिंग राहील. तसं नाही करत, अख्ख्या महाराष्ट्रात करतोय. तुम्हाला कारवाई करायची, उलट मी स्वागत करेल तुमच्या कारवाईचं. अख्ख्या महाराष्ट्राला बघू द्या.
तुम्हाला करून दाखवतो.
हां हां करा.
ऍक्शन घेऊन दाखवतो.
हा, घ्या ऍक्शन, चला घ्या. इथं काय असं गोपनीय आहे की आपण शूटिंग करतोय? हा.
ही पद्धत नाही.
नाही, नाही, नाही. हो, नाही चालेल.
ऐकून घेतो.
हो.
सकारात्मक प्रतिसाद करणं हा पर्याय नाहीये.
हो. नाही, कोण म्हटलं तुम्हाला शूटिंग? इथं प्रतिबंध आहे, मला कायदा दाखवा. काय कायदा आहे असा शूटिंग काढायची नाही?
नाही करता येत.
कोणी सांगितलं तुम्हाला? अहो, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा शूटिंग करता येते. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय का तुम्ही कुठेही शूटिंग करू शकता. तुम्ही कुठेही शूटिंग करू शकतो आम्ही.
डिपार्टमेंटला.
साहेब, आम्ही कुठेही शूटिंग करू शकतो. नाही, तुमचा GR आहे का? मला दाखवा ना, असं काय आदेश दाखवा ना.
तुम्ही माझी परमिशन
शूटिंग करू नये. नाही, का परमिशन घ्यायची? जनता ही देशाची मालक आहे या, आणि ही पुढारी अधिकारी हे जनतेचे सेवक आहे. आम्ही आमच्या सेवकाकडे आलोय आणि तुम्ही म्हणता माझी परवानगी का नाही घेतली?
आम्ही सेवा द्यायला नाही म्हटलं.
हा, नाही, पण शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम?
आम्ही सेवा द्यायला
शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम?
सेवा
शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम आहे? नाही, तुम्ही तसा काही कायद्यानं आदेश असेल तर द्या मला आदेश की मी तो नियम मोडला.
निवेदन वगैरे द्या, बाकी समस्या काय नाही, तुम्ही पण सांगू शकता, लेखी स्वरूपात द्या आणि अजून काही समस्या तर सांगा. बाकी बरं, बाकी काही नाही.
समस्या काही नाही साहेब.
आणि जसे काही तसं म्हणून फक्त म्हणणे हे आहे की एक दमदाटी करण्याची
हो साहेब, आम्ही दमदाटी नाही करती. आम्ही शूटिंग आहे माझ्याकडे, म्हणून आम्ही शूटिंग काढतो साहेब. हे अधिकारी खोटं बोलतात नंतर की आम्हाला दमदाटी केली, हे केलं म्हणून शूटिंग काढतो साहेब. हा, माझं पूर्ण महाराष्ट्रात काम आहे साहेब. मी माझे मामले आहे साहेब.
केली म्हणून नाही, होऊ शकते.
नाही, होऊ शकते म्हणून.
नाकारता येत नाही, त्या अनुषंगाने.
अहो, मग आमच्यावर पण आरोप होऊ शकतो म्हणून मी शूटिंग काढतो. आरोप होऊ शकतो म्हणून शूटिंग काढतो.
शूटिंग काय प्रॉब्लेम नाही. चला मग, बाकी काही असेल तर मग आम्हाला कळवा हा, सर. साहेब, येतो का?
हो या. नाही, पण तुमच्या लक्षात आलं ना शूटिंग काढण्याचं कारण? आरोप होतात म्हणून, आरोप होतात म्हणून शूटिंग काढायला लागते.
चला.
हे विनोद नाटे, तुम्ही कोणाला विचारा सर, माझं महाराष्ट्राचं काम आहे. मी वाहून घेतलेलं आहे शेतकऱ्यासाठी.
चांगलं, पण आमच्या शासकीय
नाही, आता इथं मला अनुभव आला. आता उलट इथून पुढे आहे का नाही, इथून पुढे ना उलट आम्हाला कॅमेरे डोक्याला इकडे तिकडे बांधून कार्यालयामध्ये यावं लागेल, कारण काही आरोप होतील ना, काही आरोप होतील.
या. येतो सर.
ठीक आहे सर.
ते काल दिला आहे.
तिथंच राहणार.
त्या आमच्या मदतीला थोडं.
हा, नाही नाही, ते असू द्या, पण आता होचा मुद्दा असा आहे, soil charger technology, charger technology, golden opportunity म्हणून कंपनी आहे शिंदे पळशाला, ती अस्तित्वातच नाही आहे. ती गुजरातवरून खतं आणती आणि इथं फक्त विक्री करते महाराष्ट्रावर. तर तिच्या अनेक तक्रारी झाल्या, या शेतकऱ्याचं नुकसान झालं, अशा अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. म्हणून आम्ही तक्रारी दिल्या, तिचं G2 licence रद्द झालेलं आहे, तरी दुकानं चालू आहे. आता आम्ही सटाण्याच्या ह्या दुकानाचा बिल सील केलेलं असताना दुकान आम्ही ते विक्री करतोय सर्रास. आणि मग आज त्यांनी ते आज दुकान बंद केलं, ही त्यांनी तक्रार पाठवली विकास पाटलांकडे. तर मग असं प्रत्येक शेतकऱ्याने आता दुकानं बघायचे, माल विकत घ्यायचा, बिलं पाठवायचे, मग बंद होणार का? आपले कृषी अधिकारी काय करताय? आदेश दिले ना त्यांना, G2 licence रद्द आहे. रद्द असताना लायसन कंपन्या कशा चालू आहे?
सटाणा TOला जरा फोन लावा आणि SDO Malegaon.